चला तर मग आपण बनवूया साबुदाण्याची खिचडी. आता कशी बनवायची, मोकळी बनवायची का कशी बनवायची मी तुम्हाला आता सोप्या पद्धतीने सांगतो. तुम्हाला सांगू, मी एक दिवस साबुदाण्याची उसळ केली, मला वाटलं त्यात पाणीच टाका लागते बाय, रश्श्याची केली, पण माझ्या आईनं मला शिकवली. चला मग आपण कशी करावं लागते पाहूया. माझ्या आईनं सांगितली होती. आता माझी आई उसळ बनवते, तुम्ही पहा आता कशी बनवते. तर सर्वात पहिले साबुदाणा हे सर्व सामान घेऊन घेतलं. आता मी तुम्हाला एक एक सांगतो सामान काय काय, तुम्हाला समजीन नाही ना. पहिले साबुदाणा घेतला, भिजू घातलेला, रात्रभर भिजू घातला तर नरम झाला तो, पाहून घ्या कधी. आणि त्याच्यानंतर आईनं आलू उकडून घेतले. त्याच्यानंतर घेतला संभार, जिरं घेतलं, मीठ घेतलं जरासं चवीपुरतं, ठेचा टाकला, ठेच्यानं लय चांगली लागते. कढीपत्ताही घेतला आणि शेंगदाणे कांडून घेतले, नाही तर टाकसान सगळे. चला मग आपण कशी बनवा लागते ते पाहूया. पहिले नाही काय कढई घेतली आणि ते गरम केली आणि त्यात तेल टाकलं. तेल जरासं जास्त टाका, चांगलं लागते मग चवीले. उली उली नका टाकू. त्यात जिरं टाका. जिरं चांगलं तडतड झालं की त्याच्यात टाकला मग कढीपत्ता, आणि कढीपत्ता ठट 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 फुटला. त्यात टाकला ठेचा, आणि ठेच्यानं किती मस्त लागते, आहा गदगद शिजू देऊ राहिली. आणि त्यात चमचा कालवला. आता चमचा आम्ही झारा म्हणतो, तुम्ही काय म्हणता सांगा आम्हाला. चांगलं चमचा फिरून घेतला. त्यानंतर आलू उकळले होते ना ते, आणि ते टाकून दिले त्याच्यात. पहा किती मस्त. मीठ टाकलं चवीनुसार, जास्त नका टाकू, खारटच लागेल. हां, अजून चमचा फिरून घेतला. लयच मस्त करते माझी आई उसळ. त्यानंतर ना थोडंसं झाकण ठेवून ते आलू चांगले करून घेतले. आता अजून एक वेळा चमचा फिरवला, खाली लागलं नाही पाहिजे म्हणून. मला तर माझी आई काहीच नाही करू देत, फक्त म्हणते शिकच म्हणते. आता त्याच्यात साबुदाणा टाकते आणि चांगला चमचा खालचा वर खालचं वर करून घ्यायचं, नाहीतर मग ते कसं खालचं तेल खालीच राहील आणि साबुदाणा वर राहील. हे पहा आता कढई हालून राहिली, कढईले रोग आला. चांगलं हे करून घेतलं आणि त्याच्यात टाकलं अजून मीठ. पहिले आलूत टाकलं होतं, उलचकच टाकलं, मग डबल उलचक टाकलं, नाही तर टाकलं आणि पहिले टाकलं आणि डबल टाकलं. आणि झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची जराशी. आता वाफ आली की त्याला अजून खोरून घ्यायचं चांगलं. चांगलं खोरलं की मग त्याच्यात हे टाका लागते शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे काढले होते ना, ते टाका लागते त्याच्यात. आणि मग सांडशीनं पकडायचं, नाहीतर मग फिरवसान तर गंडलूनच जाईन कढई खाली. एवढी मोठी मेहनत गेली वाया. मग ये तशी बरोबर करते, मला सांगायला लागत, तेच मला शिकवते.
चांगली खोरून घेऊन राहिली. पहा किती मस्त दिसू राहिली, असं वाटते खाऊनच घ्या. आता त्याच्यात संभारही टाकला वरून. आता हे उपासाला नाही करू राहिली म्हणून कढीपत्ता आणि संभार टाकला. तुम्ही उपासाले करसान तर टाकू नका. आता हे मला भूक लागली होती, काहीतरी खावं वाटलं म्हणून माझ्या आईनं केली ती. मस्त प्लेटही काढली पाय ना किती मस्त आहे. आणि त्याच्यात आता मला खायला देईन. किती मस्त आहे हो माझी आई माय. पा किती मस्त नरम उसळ झाली आणि मोकळी मोकळी झाली. मी आता रश्श्याची केली ती, मला आठवतेच उसळ दिसली का. ही अशा अशा पद्धतीनं करून पा तुम्ही एक वेळा आणि तुम्हाला खावंच वाटन. आणि उपासाच्या दिवशी करा आणि तशीही करणार लयच चांगली लागते. आणि व्हायला उशीर थोडी लागते. मस्त साबुदाणा भिजू टाकून द्यायचा, दुसऱ्या दिवशी करायची, मस्त पाहून घ्यायची. पा किती मस्त दिसू राहिली, बापरे किती मस्त आहे व. करा मग तुम्ही तुमच्या घरी आणि खायलाही चांगली लागते ना उपासासाठी, झटपट बनते आणि मोकळी मोकळी बनते, नाही तर कोणी आसट आणि घाटा ते गोड नाही लागत. किती मस्त उसळ बनली बापरे. चल मग बाई मी खातो आता, बाय बाय. मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर जा, लाईक दे जा आणि एक कमेंट टाक जा आणि चांगली झाली का तेही सांग जा. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, काहीतरी नवीन शिकवण मी तुम्हाला. कसं वाटते तर.